साडेतीनशे वर्षांची परंपरा.
येवले येथे घोड्याचा बाजार हा गेले साडेतीनशे वर्षापासून राजे रघुजीबाबांच्या काळापासून भरतो. दर मंगळवारी वर्षभर या ठिकाणी घोड्यांची आवक असते, खरेदी विक्री होत असते, परंतु दसऱ्याच्या अगोदरचा मंगळवार हा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरतो. या ठिकाणी सबंध देशातनं वेगवेगळ्या जातीचे लहान मोठे सर्व प्रकारचे घोडे खरेदी करता विक्री करता लोक आणत असतात. अनेक सेलिब्रिटीज, राजकारणी, घोडे शौकीन या बाजाराला हजेरी लावतात आणि आपले मनपसंत असे घोडे या ठिकाणी त्यांना उपलब्ध होतात. तेव्हा हा बाजार हा यशस्वी करण्याकरता बाजार समिती देखील नेहमी सहकार्य करते आणि ही परंपरा अशीच यापुढे देखील कायम राहील, यात मला कुठे शंका वाटत नाही.
माझं नाव स्टीफन मिरांडा. मी मडायलनवरनं आलो आहे मुंबईमध्ये. हे दरवर्षी दसऱ्याच्या टायमाला हे बाजार भरतो आहे आणि चांगला स्वस्त आणि चांगला ब चांगला बाजार असतो हा. तर आम्ही दरवर्षी येतो, काय ना काय घेऊन जातो इकडनं आणि चांगला बाजार असतो.